मिरज तालुक्यातील कवलापूर गावातील शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीला विरोध करत मोजणी उधळून लावली आहे. मोजणीसाठी मिरज तहसीलदार यांच्या नेतृत्वाखाली आलेल्या पथकाला शेतकऱ्यांनी विरोध करत आमची जमीन शक्तीपीठ महामार्गाला द्यायची नाही अशा आशयाचे पत्र प्रशासनाला दिलेत. यावेळी शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यामुळे कवलापूर गावातील शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला आजही विरोध कायम दिसून येतोय.
कुणाच्या बापाची?
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची. नाही कुणाच्या बापाची. शक्तीपीठ रद्द करा, शक्तीपीठ रद्द करा. नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची, शक्तीपीठ महामार्गाला एक इंच जमीन देणार नाही, शक्तीपीठ महामार्गाला एक इंच जमीन देणार नाही, शक्तीपीठ महामार्गाला बागायत जमीन उद्ध्वस्त होऊ देणार नाही, शक्तीपीठ महामार्गाला एक इंच जमीन देणार नाही, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, शक्तीपीठ महामार्गाला एक इंच जमीन देणार नाही, शक्तीपीठ महामार्ग आमच्या बागायत जमिनी उद्ध्वस्त होऊ देणार नाही, जमीन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची. देणार नाही, देणार नाही. देणार नाही, देणार नाही. देणार नाही, देणार नाही. देणार नाही, देणार नाही. नाही कुणाच्या बापाची. नाही कुणाच्या बापाची. शक्तीपीठ रद्द करा, शक्तीपीठ रद्द करा, शक्तीपीठ रद्द करा. अधिकारी चले जाओ, अधिकारी चले जाओ, अधिकारी चले जाओ. देणार नाही, देणार नाही. देणार नाही, देणार नाही.